शेतकऱ्यांच्या संदर्भात कर्जमाफीची देखील घोषणा होईल अशा प्रकारची बातमी समोर येते. अ, असा काही निर्णय होणार आहे?
कर्जमाफीबद्दल महत्त्वाची अपडेट. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार आहोत. याबद्दल चर्चा आणि विचार घेत आहोत. तसा प्रस्ताव केंद्र शासनाकडे सुद्धा पाठवला आहे. कर्जमाफी जर करायचे काम पडले तर कशी करावी लागेल याची आर्थिक जबाबदारी राज्य शासन आणि केंद्राची असेल, असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना माहिती दिली. आपल्याला माहीतच आहे, अब्दुल सत्तार यांनी काही दिवसांपूर्वी कर्जमाफी.
हे बघा, शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला सहा हजार रुपये जे केंद्र सरकार प्रधानमंत्री महोदय सहा हजार रुपये देत आहेत, त्याच्यात आम्ही सहा हजार आणखी भर घातलेली आहे. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना दिलेली आहे. आता या बजेटमध्ये जे कृषी पंपधारक शेतकरी आहेत ते साडेसात एच पी पर्यंतच्या पंपाने शेती करतात, त्यांना देखील वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मी सांगतो, शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे सरकार उभं आहे.
कर्जमाफी कर्जमाफी होणार का सर? कर्जमाफीचा निर्णय होणार आहे का?
नंतर चर्चा झाले की नागरिकांनाही चालायचा त्रास होणार नाही आणि फेरीवाल्यांनाही हॉकर झोनमध्ये आपला व्यवसाय करता येईल.